काय काय सांगताल? सुनेत्रा वहिनींनी खबरदारी म्हणून अजितदादांचा डमी फॉर्म ठेवलेला आहे. खरं तर कार्यकर्त्यांचा फॉर्म ठेवला जातो, पण यांनी घरातल्यांचाच फॉर्म ठेवल्याचं कळतंय.
नाही, मला कशी माहिती असेल एकतर. आणि साधारणपणे मीही 3 वेळा इलेक्शन लढलेले आहे. हा डमी फॉर्म भरलाच जातो. माझ्याही केसमध्ये मी +1 आणि तिन्ही वेळा जेव्हा आम्ही फॉर्म भरला, माझा फॉर्म आणि प्लस एक डमी फॉर्म नॉर्मली एका सहकार्याचा किंवा कार्यकर्त्याचा भरला जायचा. आता त्यांनी 2 का 3 का भरले त्याचं उत्तर त्यांनाच विचारावं लागेल.
घरातूनच अजून तिसरा फॉर्म भरल्याची पण कानावर चर्चा आहे.
तर 3 का भरलेत माहिती नाही. मी जेव्हा जेव्हा फॉर्म भरले मी +1 आणि नॉर्मली संघटनेतला कार्यकर्ता किंवा पदाधिकारी त्याच्यात असायचा, पण त्यांनी आता का घरातले फॉर्म भरले, 3 का भरलेत, ह्या सगळ्याचं उत्तर त्यांनाच विचारावं लागेल.
यावेळेस आपल्या पक्षाकडून कोणाचा फॉर्म भरला जाणार?
कळेल तुम्हाला. पर 18 तारखेला आम्ही सगळे फॉर्म भरणार आहोत. अमोलदादा, धंगेकरजी, मी, आम्ही एकत्र 11 वाजता 18 तारखेला फॉर्म भरणार आहोत. त्यामुळे त्याची फॉर्म सगळी माहिती तुम्हाला त्या दिवशी मिळेल.
तुमचा फॉर्म भरण्याचे जो निर्णय ते साहेब घेतील, डमी फॉर्म भरण्याचा.
कसला नाही, तो निर्णय संघटना जयंत पाटील साहेब घेतील, कारण का ते महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि इन्चार्ज आहेत.
दिल्लीचा रोहित पवार यांनी असं म्हणले की दिल्लीचा आदेश असल्यास सुनेत्रा वहिनी, सुनेत्रा काकूंऐवजी अजितदादा सुद्धा फॉर्म भरू शकतील किंवा त्यांना भरावं लागेल.
आता खरं तर याचं सगळ्याचं उत्तर तुम्हाला ज्यांनी फॉर्म भरले त्यांनाच विचारावं लागेल, मी कसं सांगणार?
अजितदादांनी काल परवा अशी टीका केली की जे तुम्हाला कधी भेटायला आले नाही ते येत्या 7 तारखेपर्यंत तुम्हाला भेटायला येताना दिसतील आणि त्यानंतर खरं तर तुम्हाला भेटायला फक्त अजित पवार येईल.
ते कुणाबद्दल बोलताय ते मला कसं माहिती असेल?
7 तारखेपर्यंत म्हणजे आपल्याच मतदारसंघात इनडायरेक्टली त्यांनी
माझ्या मतदारसंघात मी किती फिरते हा डेटा बघा ना. Let's go by data evidence. मी 15 वर्षात माझ्या लोकसभा मतदारसंघात किती फिरते हा सगळा डेटा, आणि तुम्ही त्यांचीच आधीची भाषणं काढून बघा मी किती फिरायचे ह्याच्यावर तेच सगळे मला म्हणायचे, म्हणजे अजितदादा, जयंतराव मला म्हणायचे किती प्रवास करतेस तू, किती वेळा मतदारसंघात जातेस.
काल एका खाजगी वृत्तसंस्थेला नरेंद्र मोदी यांनी मुलाखत दिली, त्यात इलेक्ट्रॉनिक बॉन्डला तुम्ही समर्थन दर्शवले, त्यात राहुल गांधींनी टीका केली की ते त्यात अडकले गेले त्यामुळे ते असे आता हे देऊ शकतात. काय तुमची कमेंट?
मला असं वाटतं माननीय सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिलेला आहे की क्विट प्रोको हा शब्द माझा नाही, माननीय सुप्रीम कोर्टाचा आहे. त्याच्यामुळे इलेक्टोरल बॉन्ड्स, त्याचा डेटा, त्याच्यामधल्या ED CBIच्या केसेस, त्याच्या कंपनीज हे पारदर्शकपणे देशासमोर आलेलं आहे. आणि माननीय सुप्रीम कोर्टच म्हणताय त्याच्यात क्विट प्रोको आहे. क्विट प्रोकोचा अर्थ काय होतो?
राहुल गांधींचं हेलिकॉप्टर चेक केलं गेलेलं आहे आज.
हे सत्तेमधले लोक काहीही करू शकतात, म्हणजे धमक्या द्या लोकांना, पोलीस द्या, तुमच्या जागेवर आरक्षण टाकू, पाणी बंद, काहीही बोलू शकतात. कारण आणि हे तुम्ही बघताय, तुमच्याच चॅनलवर मी रोज बघते. त्याच्यामुळे राहुल गांधींचं हेलिकॉप्टर चेक केलं ह्याचंही मला आश्चर्य वाटत नाही. काहीही करू शकतात, साम दाम दंड भेद. ते स्वतःच म्हणतात की इलेक्शन जिंकण्यासाठी आम्ही काहीही करू, त्याचाच एक भाग आहे. हे दुर्दैवी आहे की लोकशाही या देशात संपत चालली आहे आणि दडपशाही वाढत चालली आहे आणि त्यातून संविधान बदलायची जी भाषा सातत्याने त्यांचे खासदार करतायत.
काही बारा
परवा दिवशीही त्यांच्याच पक्षाचा एक खासदार म्हणला की 400 आल्यानंतर आम्ही 400 खासदार आल्यावर आम्ही संविधान बदलणार. हे मी म्हणत नाही आहे, हा माझा आरोप नाही आहे, भारतीय जनता पक्षाचे 2 खासदारांनी हे म्हणलेले आहे.
काही तुमच्या मतदारसंघामध्ये बाहेरच्या यंत्रणा आलेली आहेत, काही संघटना स्थळ ठोकून आहेत, याआधी असं मतदारसंघामध्ये पाहायला मिळालं नव्हतं.
नाही, मी जेव्हा जेव्हा इलेक्शन लढले ती कार्यकर्त्यांच्या मदतीने, सहकार्याने आणि मायबाप जनतेच्या आशीर्वादाने. मी पहिल्यांदाच ऐकते की बाहेरून यंत्रणा चालवली जाते. तुम्हीच म्हणताय लॅपटॉप घेऊन लोक फिरतायत, त्याच्यामुळे कसं होतंय, कोण आहेत हे लोक, काय ही बाहेरून यंत्रणा लावली जाते आणि कार्यकर्त्यांवर अविश्वास दाखवला जातोय, हे याचं उत्तर मी नाही देऊ शकत, कारण का आमच्याकडे अशी यंत्रणाच नाही. आम्ही लोकशाही पद्धतीने कार्यकर्त्यांवर प्रेम करणारे, आशीर्वाद त्यांच्याकडून घेणारे आणि त्यांच्या सहकार्याने निवडून येणारे लोकशाही पद्धतीचे काम हे आदरणीय पवार साहेबांनी गेले 6 दशकं केलेलं आहे आणि तोच वारसा विचारांचा तो कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा आहे, तो घेऊन आम्ही पुढे जातो.
अजित पवार असं म्हणले की काही लोकांना संधी आली होती पण ते संधीचं सोनं करू शकले नाहीयेत. म्हणजे ते मंत्रीपद मंत्री सुद्धा होऊ शकले असते, म्हणजे त्यांच्यासोबत गेल्या त्यावरून त्यांनी टीका केली. काही लोकांना संधी होती, संधीचं सोनं करू शकले नाही.
मी आयुष्यात आता ती कुणावर केली आहे मला माहिती नाही आणि या देशात अनेक मंत्री होऊन गेले. या देशाचे आज केंद्रातले कृषी मंत्री कोण आहेत सांगा बरं नाव मला. मी तुम्हालाच विचारते तिघांना, या देशाचा कृषी मंत्री कोण सांगा नाव. केवढी मोठी जबाबदारी आहे, किती लोकांना ते नाव माहिती आहे. पण मधु दंडवते, बॅरिस्टर नाथ पैंचं नाव आजही लोक अभिमानाने घेतात, ते कधी मंत्री नव्हते.
ठीक ठीक आहे.